नमस्कार श्रोते हो, कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. आज कार्यक्रमामध्ये आपण लिमका बुकमध्ये ज्यांचं मणक्यांच्या ऑपरेशनसाठी नाव आहे असे अकोल्याचे सुप्रसिद्ध डॉक्टर हेमंत जोशी यांना आमंत्रित केलेलं आहे. तापडियानगर, दुर्गा चौक, अकोला इथे डॉक्टर हेमंत जोशी यांचं हॉस्पिटल आहे आणि आज आपण त्यांच्याकडनं ऑर्थोपेडिक्स याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर, कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करते आहे.
नमस्कार. श्री
सर, आपण सुरुवातीला हे सांगूया की ऑर्थोपेडिक्स असं म्हटलं की आपल्याला वाटतं हाडांचे डॉक्टर वगैरे, पण नेमकं ऑर्थोपेडिक्स म्हणजे काय हे आपल्या श्रोत्यांना सांगूया.
ऑर्थोपेडिक्स ही वैद्यकीय शास्त्राची अशी एक ब्रँच आहे ज्यामध्ये हात, पाय ह्यांचे जखमा, हाडांचे फ्रॅक्चर्स, स्नायू, मज्जारज्जू म्हणजे नर्व्स ज्याला आपण नसा म्हणतो, कमरेचं दुखणं, मानेचं दुखणं, पाठीचं दुखणं, टाचेचं दुखणं, खांद्याचं दुखणं, म्हणजे कुठेही दुखणं असलं तर ते, हाड मोडलेलं असेल तर ते, असे अनेक गोष्टी आहेत ज्या ऑर्थोपेडिक्समध्ये केवळ हाडाचं फ्रॅक्चर नव्हे.
जोशी हॉस्पिटल अकोला येथे ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला आणखीन विस्तृत माहिती मिळू शकते. सर, हे जे सगळे दुखणे आहेत याच्यामध्ये बरेचदा असं पाहतो आपण की फ्रोझन शोल्डर जे असतं तर त्याचा प्रचंड त्रास आपल्याला बहुतेक सगळ्यांमध्ये जाणवतो, तर त्याविषयी आपण सांगूया की त्याची काय आपण त्याच्यावर इलाज करू शकतो किंवा काय खबरदारी आपण घेऊ शकतो.
सुरुवातीला थोडासा त्रास असलेला खांदा हा पुढे हळूहळू इतका त्रासदायक बनतो की तो आपल्याला शर्ट, ब्लाऊज वगैरे घालण्यामध्ये अडचण ठरतो. डाव्या हाताचं असलं तर आपल्या नैसर्गिक क्रियांनासुद्धा तो हात वापरताना खूप त्रास होतो, रात्रभर जागावं लागतं.
हं, हं, हं.
साधारणतः असं पाहण्यात आलं की चाळीशीनंतर येणारा हा जो खांदेदुखी आहे ती म्हणजे फ्रोझन शोल्डर, तेव्हा आपली जी कॅप्स्यूल आहे जोडाची ती त्याला चिटकते आणि रात्रीसुद्धा तो खूप जास्त त्रास देतो, झोप खराब करतो.
हं, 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 हं.
त्याचा त्याची ट्रीटमेंट करायला जर पेशंट गेला डॉक्टरकडे तर डॉक्टर नेहमी सांगतात की बा ह्या ह्या गोळ्या घ्या आणि व्यायाम करा. तो ह्या डॉक्टरकडून त्या डॉक्टरकडे जातो आणि सगळ्यांनी सांगितलं असतं व्यायाम करा, पण व्यायाम होणारच नाही, कारण की तो खांदा दुखतोय प्रचंड प्रमाणात, त्याच्या त्याच्यात वेद वेदना आहेत.
हं, हं, हं.
म्हणून मग तो खांदा आधी आपण काय करतो, बधीर करून तो पूर्णपणे मोकळा करतो, त्यानंतर पेशंट हा व्यायाम करू शकतो आणि साधारणतः पाच आठवड्यात त्याचं पूर्णपणे दुखणं ठीक होऊन जाते आणि खांदा देखील शंभर टक्के मोकळा होतो.
म्हणजे ही अतिशय महत्त्वाची मदत आहे. खरं तर जेव्हा कुठले डॉक्टर सांगतात की व्यायाम करा, पेशंटला थिअरी कळलेली असते पण प्रॅक्टिकल त्याला शक्य नसतं. तर त्यासाठीच तुम्ही हा जो उपाय करून दिला जातो जोशी हॉस्पिटलला की त्याचा तो फ्रोझन शोल्डर जो आहे तो मोकळा करून देणे आणि त्यानंतर जर त्यांनी व्यायाम सुरू केले तर निश्चित त्याला चांगला एक फरक दिसून येऊ शकतो.
होय होय, निश्चित.
सर, यानंतर एक आणखीन महत्त्वाचं दुखणं असतं ते म्हणजे टाचेचं. वजन वाढल्याने असेल किंवा इतर काही कारणांनी असेल तर ते आपण त्याबद्दल सांगूया.
टाचेचं दुखणं ह्याला आपण म्हणतो सोल्जर्स हिल किंवा पोलीसमॅन हिल. म्हणजे पूर्वी पोलीस लोकांचे किंवा आर्मीमधल्या सैनिकांचे जे बूट असत ते चामड्यापासून बनवलेले आणि मोठे असतात. त्या चा टाचा ह्या कैक वेळा पूर्ण चामड्याच्या असल्यामुळे त्या रुतत आणि त्यामुळे तिथे हाड तयार होई आणि त्याला त्यांना एक सतत आणि तीव्र स्वरूपाची टाचेचं दुखणं व्हायचं.
हं, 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 हं.
तर केवळ पोलिसांनाच होतो का? नाही. जसं आमच्याकडे एक टेनिस एल्बो आहे, एल्बोला दुखतं आणि ते टेनिस प्लेअरमध्येच होतं असं नाही, तर ते सगळ्यांना होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर त्याचप्रमाणे टाचेचं दुखणं देखील हे सर्वांना होतं. आणि जेव्हा हे दुख दुखतं तीव्र असतं, सकाळी उठताना उठल्यानंतर पाय टिकवताना त्रास होतो, तर त्याकरता पेशंट गोळ्या वगैरे घेतो, अनेक वेळा पादत्राणे बदलतो, अनेक वेळा महागड्या हिल्ससुद्धा विकत घेतो, परंतु त्या सर्वांची जरूरत नाही.
हं, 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 हं.
केवळ मऊ चपला जर घातल्या आणि ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन दाखवलं आणि त्यामध्ये इंजेक्शन घेतलं तर तुम्हाला आराम पडतो.
लक्षात घ्या, हे फ्रोझन शोल्डर असेल किंवा टाचेचं दुखणं असेल, कंबरदुखी पण आपण बोलणार आहोत, तर ह्या सगळ्यांचा इलाज हा ऑर्थोपेडिक्समध्ये येतो आणि एक चांगल्या प्रकारे आपल्याला इलाज करून भेटतोच देखील. सर, टाचेच्या दुखण्यानंतर मला हे सांगा की कंबरदुखी हा स्त्रियांचा साठी पण भरपूर त्रासाचा असा विषय आहे, तर त्याची कारणं काय आहे आणि त्याच्या संबंधित काय उपाययोजना आहे?
कमरेचं दुखणं प्रत्येकाला कधी ना कधी झालेलं हे कमरेचं दुखणं अत्यंत त्रासदायक ठरतं जेव्हा ते सतत सुरू राहतं.
हं, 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 हं.
त्याची अनेक कारणं आहेत. त्या कारणामध्ये एकतर मार लागल्यामुळे किंवा गादी सरकल्यामुळे, ज्याला आपण डिस्क म्हणतो, काही लोक त्याला गॅप म्हणतात, काही लोक त्याला शियाटिका म्हणतात. तर डिस्क सरकणे आणि मणक्याची नस दबणे हा एक महत्त्वाचा आजार आहे ज्यामुळे मानेचं किंवा कमरेचं दुखणं सुरू होते.
हं, हं, हं.
आणि हे स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात असतं असं एक गैरसमज आहे. तो स्त्री आणि पुरुषांमध्ये सारखाच असतो. फक्त स्त्रियांना जेव्हा ऑपरेशन होतं फॅमिली प्लॅनिंगचं किंवा सीझर्स होतात त्यानंतर त्यांना कमरेचं दुखणं सुरू होतं असं त्यांना वाटतं, परंतु ते त्यांच्या कलत्या वयामुळे ते सुरू झालेलं असतं आणि त्यावर आपल्याला इलाजाची आवश्यकता असते.
हं, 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 हं.
तर कमरेचं दुखणं जेव्हा तीव्र स्वरूपात होतं तेव्हा ती गादी सरकलेली असते आणि जेव्हा गादी सरकलेली असते तेव्हा कंबरच काय पण पाय देखील दुखायला लागतात. आपण ज्याला शियाटिका म्हणतो, शियाटिक नर्वच्या वर दुखणं याला शियाटिका म्हणतात. ते थेट कमरेपासून तर मांडीपर्यंत आणि मांडीपासून पोटऱ्यांना आणि थेट आपल्या टाचांनासुद्धा ते प्रभावित करतं. असं जर दुखणं झालं तर काही जेव्हा ते वाढतं तर क्रमशः पहिल्यांदा कंबरदुखी, नंतर पायदुखी, त्यानंतर पायाच्या पोटऱ्या दुखणे, पायी चालल्यानंतर पायाच्या पोटऱ्या दुखून मग थांबावं लागतं.
हं, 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 हं.
अशा वेळेला पायाला मुंग्या येऊन पायाची ताकद कमी होऊ शकते. पेशंटच्या लघवीची नस जी आहे, म्हणजे लघवी करताना वारंवार जावं लागणं आणि लघवी करताना जोर लावावा लागणं किंवा आपोआप निघ लघवी निघून जाणं, ह्या सर्व गोष्टी होऊ शकतात क्रमशः वाढीव स्वरूपात.
हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि त्यावेळेला त्याचा उपाय हा बदलतो.
हं, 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 हं.
पहिल्यांदा उपाय हा साधा सोपा सरळ गोळ्या, इंजेक्शन, कॉन्झर्वेटिव्ह ट्रॅक्शन हे सगळं असतं आणि पुढे चालून तो काय होतो तो सांगा.
सांगतो.
सर, बायकांना आपण पाहतो की बरेच वेळा भरपूर उभं राहून काम करायला लागतं किंवा इतरही बऱ्याचशा क्षेत्रामध्ये असं आहे की उभं राहून काम करायला लागतं, तर अशा वेळेला पण हे दुखणं वाढतं का?
खरं तर उभं राहिल्यामुळे हा प्रकार वाढत नाही.
हं, हं, हं.
विशेषतः जेव्हा आपण कंबर वाकवून काम करतो, म्हणजे कपडे धुतो, तर जेव्हा धोब्यांना आपण पाहिलं तर त्या धोब्यांना खूप काही असा कमरेचा त्रास कधी होत नाही सहसा, कारण त्यांचा जो दगड असतो, बसून ते एका छोट्या स्टूलवर बसतात किंवा एका छोट्या दगडावर बसतात आणि मोठ्या तिरप्या दगडावर ते कपडे धुतात, उंच कपडे, तर त्यामुळे त्यांना कमरेतनं वाकावं लागत नाही.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
किंवा जे सफाई कर कर्मचारी असतात ते समोर वाकू न वाकता ते उभ्या झाडून ते रस्ता झाडत असतात.
हं, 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 हं.
तर त्याचप्रमाणे उभ्याने जर आपण स्वयंपाक केला, उभ्याने आपण झाडलं तर उलट कमरेचा त्रास होणार नाही.
म्हणजे ही चुकीची समज आहे हा की आपल्याला उभं राहून काम करायला लागतं आणि म्हणूनच त्रास होतो का? तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही सांगितल्यात की त्याकडे जरी लक्ष दिलं तरी पण हे दुखणं आपण थांबवू शकतो.
तर त्याचा उपाय आपण विचारला होता.
हं, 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 हं.
तो उपाय असा आहे की सुरुवातीला म्हणजे साधारणतः तीस टक्के लोकांना काहीच करायची जरूरत पडत नाही, पण ज्यांना सततचा त्रास होतो हा क्लिनिकली सिग्निफिकंट म्हणजे डॉ वैद्यकीय मदत घेण्याकरता तुम्हाला आवश्यक असतं.
हां, हां, हां.
तीन दिवसाच्या वर जर तुमचं दुखणं तीन ते पाच दिवसाच्या वर जर दुखणं राहिलं आणि तीव्र स्वरूपाचं असेल तर पहिल्यांदा त्यात आपण औषधं देऊ शकतो.
हं, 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 हं.
मणक्यामध्ये आपण विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन देऊ शकतो ज्यामुळे मणक्याची नस मोकळी होते. अनेक एपिड्युरल ब्लॉक वगैरे असे प्रकार आहे ज्यांनी ऑपरेशन्स करायची जरूरत नाही पडत.
हं, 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 हं.
मग तुम्ही असं विचाराल की ऑपरेशन्स करायची जरूरत कोणाकोणाला पडते?
हां, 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 हां.
मी सांगतो, फार कमी लोकांना ऑपरेशन करायची जरूरत पडत पडते. नव्याण्णव टक्के लोकांना जर वेळीच आलं तर त्यांचं ऑपरेशनही वाचवता येईल आणि त्यांच्या कमरे कमरेचं दुखणं हे पूर्णपणे इव्हन आयुष्यभरासाठी सुद्धा बसवता येईल. त्यासाठी आपण इंजेक्शन देतो, त्यांना गोळ्या लिहून देतो. जेव्हा तीव्र आणि जास्त स्वरूपाचं किंवा लांब स्वरूपाचं असेल दुखणं तर आपण त्यांना भरती करतो, त्यांना वजन बांधतो, ट्रॅक्शन बांधतो आणि त्यांना इंजेक्शन्स देतो व एपिड्युरल ब्लॉक म्हणजे मणक्याच्या नसेतलं एक विशिष्ट प्रकारचं इंजेक्शन आहे जे दिल्यानंतर अनेक लोकांचं जवळपास ज्या म्हणजे म्हणजे जास्तीत जास्त नव्याण्णव टक्केपर्यंतसुद्धा लोकांचं ऑपरेशन टळलेलं आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मग आता ऑपरेशन कोणामध्ये करायचं? तर ऑपरेशन त्या लोकांमध्ये करायचं ज्यांना पोटऱ्यांमध्ये चालताना तीव्र वेदना आहेत किंवा कमरेमध्ये अशा वेदना आहे की त्यांना बसता उठताना बसता उठता येतच नाही किंवा शक्यच नाही, अशा लोकांना ऑपरेशनची जरूरत पडते.
हं, हं, हं.
ज्यांच्या ज्यांचे पाय कमजोर होत आहेत किंवा ज्यांची लघवीची नस ही दबलेली आहे त्यामुळे लघवीवर असर आहे, अशा लोकांना आपल्याला ऑपरेशन करावं लागतं.
हं, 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 हं.
काही लोकांना पायाची पूर्णपणे ताकद गेली असते आणि तोपर्यंत वाट पाहायला नको. तर ज्या थोडक्यात म्हणजे ज्यांना खूप दुखणे आहे किंवा ज्यांना पायी चालताना पोटऱ्यांना गोळी येऊन थांबावं लागतं किंवा ज्यांना पायाची ताकद कमी आहे किंवा लघवीची ताकद कमी आहे, ह्या सगळ्यांना आपल्याला ऑपरेशन करावं लागतं.
हं, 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 हं.
परंतु जर वेळीच इलाज केलं तर हे सगळं ऑपरेशन देखील आपल्याला एपिड्युरल ब्लॉक या इंजेक्शननी टाळता येतं.
निश्चितच जे पण श्रोते मुलाखत ऐकतायत, अगदी वेळेत जर आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तर आपल्याला एक चांगला इलाज करून भेटणार आहे आणि घाबरायची पण गरज नाही आहे. जर ऑपरेशनचंही काम पडलं तर जोशी हॉस्पिटल्स, तापडियानगर, दुर्गा चौक, अकोला इथे आपण संपर्क साधू शकता. त्यासाठी फोन नंबर पण श्रोते हो लिहून घ्या, nine four two three one two seven four nine nine. Phone number पुन्हा एकदा ऐका, नऊ चार दोन तीन एक दोन सात चार नऊ नऊ. इथे आपल्याला संपूर्ण माहिती मिळू शकते. सर, हे सांगा की कमरेच्या दुखण्यानंतर तुम्ही सांगितलं की मानेचं पण दुखणं सुरू होतं, तर त्यासाठी आपण काय सांगू इलाज?
मानेच्या दुखण्यासाठी आपण माने आपण नेहमी कमरेचे आणि मानेचं दुखणं तर आपल्या झोपायची जी सवय असते तर पूर्वी फार जास्त प्रमाणात लोक खाटा वापरत असत किंवा स्प्रिंगचे पलंग किंवा नेवारीच्या खाटा देखील वाच वापरत असत किंवा नेवारीचे पलंग.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मान आणि पाठ आणि कंबर ही वाकडी होत असे. जर सरळ पलंगावर जर झोपलं आणि त्यावर गादी टाकली तर मान दुखी आणि एक उशी कमी घेतली तर मान दुखी होणार नाही.
हं, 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 हं.
तर उशी कमी म्हणजे किती कमी घ्यायची, चादरीच्या घडी इतकी घ्यायची. अगदी न घेताना जर तुम्हाला झोप येत असेल तर फारच चांगली गोष्ट, परंतु घ्यायला हरकत नाही चादरीच्या घडी एवढी. आणि ती म्हणजे कमी आणि कडक उशी घेतली, सरळ पलंगावर झोपलं, गादी ही कापसाची किंवा काथ्यांची असली तर मग तुम्हाला त्रास होणार नाही कमरेचा किंवा तीव्र स्वरूपाचा होणार नाही.
हं, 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 हं. त्रास जर आपल्याला सुरू होतो आहे तर त्याची लक्षणं काय आणि त्याच्यावरती काय उपाय?
रायनेक म्हणजे वाकडी मान होते, मानेचं दुखणं मग हात खांद्यात आणि हातात जातं, हातामध्ये मुंग्या येणं, हाताची ताकद कमी होणं आणि इव्हन काही लोकांना त्याच्या त्यामुळे काही गरगरल्यासारखं किंवा चक्कर आल्यासारखं वाटू शकतं किंवा छातीमध्ये सुद्धा दुखतं किंवा मग जी काही छातीतलं किंवा आपल्या शरीराचं दुखणं आहे त्याला ते रिलेट करतं.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
अगदी शेवटी हाताची हाताची जी ताकद आहे इतकी कमी होते की आपण जर चहा प्यायला लागलो तर हा आपल्या हातातली बशी गळून पडणे किंवा आपल्या हातातली वस्तू निघून पडणे असं होऊ शकतं.
हं, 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 हं.
मी एकदा मानेच्या ह्यासाठीच सांगेन की त्याचासुद्धा सुरुवातीला जर इलाज केला तर ऑपरेशन टळू शकतं, पण हाताची ताकद कमी झाली, हात बधीर झाले तर ऑपरेशन करावं लागतं.
हं, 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 हं. हां, हां, हां. तर यासाठी निश्चितच आपण तुम्ही छोटे छोटे जे उपाय सांगितले आहेत त्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर हे दुखणं वाढणारच नाही आहे. सर, सांधेदुखींमध्ये गुडघेदुखीचा जो त्रास असतो तो पण भरपूर लोकांमध्ये आपल्याला आढळून येतो.
हो, जवळपास सर्व लोकांना काही ना काही प्रकारचा गुडघ्याचा त्रास हा विशिष्ट वयानंतर होतोच. मग तो होऊ नये ह्याची आपण काळजी घ्यायला लागेल. नंबर एक, खेळाडूंना मार लागल्यामुळे किंवा कोणी पडल्यामुळे देखील त्यांना हा त्रास होऊ शकतो.
हं, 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 हं.
जेव्हा आपली गादी जी असते गुडघ्याची ती कुर्चा किंवा गादी ही जर तुटली किंवा ही जर घासली तर गुडघ्याचा त्रास होतो. त्यानंतर इतर काही गोष्टी असतात जशा रुमॅटॉइड आर्थरायटिस, रुमॅटिक आर्थरायटिस अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे जो जोड दुखतो, इतर जोडांबरोबर दुखतो, त्याला लोक संधिवाताचा जोड मिळतो.
हं, हं, हं.
तर हे आपण प्रमुख दोन आपण त्याच्या टाईप्स करू. एक संधिवाताचा जो जोड गुडघेदुखी आणि एक बिना संधिवाताची गुडघेदुखी.
हं, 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 हं.
तर दहा एस टू नाईंटी पर्सेंट नव्वद टक्के लोकांना हा गुडघा झिजल्यामुळे किंवा गादी झिजल्यामुळे तो त्रास होतो आणि त्याचं पूर्णपणे आपण उपाय करू शकतो.
हं, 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 हं. अ, उपाय करू शकतो, पण उपाय काय असणार आहे?
तर मॅडम उपाय असा असणार की जर तुम्हाला गुडघे दुखत आहेत, तुम्हाला बसता उठताना त्रास होतो, सकाळी चालताना त्रास होतो, अशा वेळेला गुडघ्याकडेचा आपण एक प्रथम एक्सरे काढावा डॉक्टरकडे जाऊन आणि त्यानंतर ऑर्थोपेडिक सर्जनकडे जावं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गुडघ्यांना अगदी ज्यांची सुरुवातीला असते त्यांना आपण इंजेक्शननीसुद्धा ठीक करतो. इंजेक्शननी खूप चांगलं त्या त्याचा इलाज होतो आणि पुढचं दुखणं टळतं.
हं, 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 हं.
ज्यांना फार जास्त प्रमाणात दुखणं दुखणं आहे, ज्यांना बसता ये उठता येत नाही, अशा लोकांना मात्र आम्ही सात दिवस भरती करून ट्रॅक्शन लावतो. ह्या ट्रॅक्शननी कमरेचे म्हणा, गुडघ्याचे म्हणा, हे दुखणे पुढे वाढत नाही आणि पेशंटला बराच आराम आयुष्यभर राहतो आणि त्याचं ऑपरेशन देखील जर वेळीच इलाज केला तर टळू शकतो.
ऑपरेशन नेमकं कसं केलं जातं किंवा काय पद्धत आहे त्याची?
कस हां, तर ज्यांना बिलकुलच चालता येत नाही मॅडम त्यांना आपण ऑपरेशन करतो.
हं, हं, हं.
तर श्रोते हो, ऑपरेशनपर्यंत जाण्याची तुम्हाला वेळच येणार नाही जर तुम्ही जेव्हा गुडघा दुखतो एक साधारणतः चार पाच महिन्यात तुम्ही ऑर्थोपेडिक सर्जनची मदत घेतली तर आम्ही त्यात इंजेक्शन आणि ट्रॅक्शन तर देतोच आणि त्यामुळे काही स्नायू, आपला गुडघा जो आहे अनसपोर्टेड जॉईंट आहे, त्याचा पूर्ण सपोर्ट जो असतो तो स्नायू देतात. आपण जर स्नायू चांगले ठेवले, आपण जर स्नायू बनवले म्हणजे व्यायाम केला तर ते गुडघे झिजणार नाहीत. म्हणून आपण ती त्याची वेळीच दखल घ्यावी, वेळीच आपण ट्रीटमेंट घ्यावी आणि हे ऑपरेशन टाळावं. जेव्हा चालताच येत नाही, जेव्हा तुम्हाला अगदी अक्षरशः एक किलोमीटर चार वेळा थांबावं लागतं, त्यावेळा तुमच्या ऑपरेशनची जरूरत आहे. हे ऑपरेशन यशस्वी आहे, पण अर्थातच नॉर्मल जॉईंट काढून टाकणे म्हणजे त्याची जी परत आहे ती काढून टाकणे आणि तिथे स्टीलचे जॉईंट्स टाकणे अशी ती प्रोसिजर आहे. अत्यंत प्रगत आहे ही आणि चांगलं त्याचं त्यामुळे होतं. पण माझं असं म्हणणं आहे की नव्याण्णव टक्के लोकांनी ही वेळ येऊ देऊ नये.
निश्चितच मला असं वाटतं एक चांगला ऑप्शन आज आपण आपल्या श्रोत्यांसमोर ठेवलेला आहे. श्रोते हो, आज आपण फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट, मणक्यांचे, जोड्यांचे, कमरेचे आणि वातांचे तज्ज्ञ जे आहेत डॉक्टर हेमंत जोशी यांच्याशी बातचीत केली. अधिक माहितीसाठी श्रोते हो, जोशी हॉस्पिटल, तापडिया नगर, दुर्गा चौक, अकोला इथे आपण संपर्क साधू शकता. त्यासाठी फोन नंबर लिहून घ्या, nine four two three one two seven four nine nine. Phone number पुन्हा एकदा ऐका, नऊ चार दोन तीन एक दोन सात चार नऊ नऊ. आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि श्रोत्यांना उपयुक्त अशी माहिती सांगितली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आपलंही धन्यवाद.